श्रीकृष्ण म्हणतात द्रौपदीच्या आयुष्यातील सहा रहस्य द्रौपदी महाभारतातील असे पात्र आहे ज्याच्याशिवाय महाभारताची कल्पना करू शकत नाही महाभारताचे युद्ध भलेही पांडवांनी जिंकले होते पण युद्ध जिंकण्याची प्रेरणा द्रौपदी होती द्रौपदी ती ज्वाला होती तिने तिच्या मर्यादा आणि सन्मानासाठी कौरवांच्या रक्ताने कुरुक्षेत्रातील मैदानाची तहान भागवली होती द्रौपदी महाभारत युद्धानंतर भारतवर्षाची महाराणी बनली होती पण द्रौपदीचं आयुष्य आणि अंत अशा रस्त्याने गेलं की जे माहीत झाल्यानंतर सगळे हैराण राहतात द्रौपदीचे सहा रहस्य याप्रमाणे आहेत एक भगवान श्रीकृष्ण द्रौपदीचे खरे मित्र होते द्रौपदी भगवान श्रीकृष्णांना तिचा खरा मित्र साथी आणि भाऊ मानत होती एक भगवान श्रीकृष्णच होते जे संकटाच्या वेळी द्रौपदीच्या बरोबर उभे राहत होते त्या भरलेल्या सभेमध्ये अनहोनी होण्यापासून भगवान श्रीकृष्णांनीच द्रौपदीला वाचवले होते जेव्हा दुर्योधनाचा भाऊ दुःशासन भर सभेमध्ये द्रौपदीला त्रास द्यायला सुरुवात करतो तेव्हा भगवान श्रीकृष्ण होते ज्यांनी द्रौपदीचे रक्षण केले होते दोन द्रौपदीने ठेवली होती ही अट जेव्हा द्रौपदी समोर पाच पांडवांबरोबर विवाह करण्याचा प्रस्ताव ठेवला गेला तेव्हा द्रौपदीने विवाहासाठी एक वेगळीच अट ठेवली होती द्रौपदीने सरळ सांगितले की ती या विवाहासाठी तयार तर आहे पण ती तिच्या गृहस्थ जीवनातील रहस्य दुसऱ्या कोणालाही सांगणार नाही तीन भीमावर होते सगळ्यात जास्त प्रेम द्रौपदीचे पाच पती होते पण पाचपैकी भीमाबद्दल द्रौपदीला विशेष आपुलकी होती त्याचे एक खास कारण आहे भीम एकटाच असा होता जो द्रौपदीवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध सगळ्यात आधी आवाज उठवत होता द्रौपदीच्या शीलहरणाच्या सुद्धा सगळे पांडव खाली मान घालून शांत बसले होते पण भीमाने विरोध केला दुःशासन वधाची प्रतिज्ञा भीमानेच घेतली होती आणि द्रौपदीचा प्रण तो सुद्धा भीमानेच पूर्ण केला होता चार द्रौपदीचे निर्भीड आणि शक्तिशाली व्यक्तिमत्व आपल्या आयुष्यामध्ये द्रौपदी न कधी कोणाकडून हरली ना ती कोणालाही घाबरली भरलेल्या सभेमध्ये जेव्हा द्रौपदीला त्रास दिला गेला तेव्हा ती शांत बसलेल्या भीष्मपितामह द्रोणाचार्य कृपाचार्य अशा योद्ध्यांना बोलली की तुमच्यासारख्या योद्ध्यांसमोर एका महिलेचा अपमान होत आहे आणि तरीही तुम्ही तमाशा पाहत आहे असं मानलं जातं की द्रौपदी कोणी साधारण कन्या नव्हती तर ती अग्नीपासून प्रकट झाली होती पाच द्रौपदीला प्राप्त होतं असं वरदान धार्मिक कथांमध्ये द्रौपदीला दिव्यकन्या म्हटले आहे द्रौपदीचा जन्म सामान्य पद्धतीने न होता हवन हवनकुंडातील अग्नीपासून झाला होता द्रौपदीला आजीवन कुमारी कुमारिका राहण्याचे वरदान प्राप्त होते असे वरदान असल्यामुळे द्रौपदी सगळ्या पतींबरोबर समान व्यवहार करू शकत होती सगळ्या पतींबरोबर पत्नी धर्म निभावताना सुद्धा द्रौपदी नेहमी कुमारी राहत असे सहा शरीर त्यागापूर्वी द्रौपदीने भीमाला असे काय सांगितले होते द्रौपदीबद्दल भविष्य पुराणांमध्ये म्हटले आहे की द्रौपदी पूर्वजन्मी एक विधवा ब्राह्मणी होती पण काही कथांमध्ये द्रौपदीला इंद्राणी आणि लक्ष्मी स्वरूप मानले आहे शेवटच्या वेळी जेव्हा पाच पांडव आणि द्रौपदी स्वर्गामध्ये जात होते तेव्हा पाय घसरून द्रौपदी खड्ड्यांमध्ये पडू लागली तेव्हा भीमाने तिचा हात पकडला भीम द्रौपदीला वाचवू शकला नाही पण शरीराचा त्याग करते वेळेस द्रौपदी भीमाला म्हणाली जर परत जन्म मिळाला तर मला परत तुमची पत्नी बनण्याची इच्छा आहे हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा